लोकशाहीची तिजोरी. हो, आज आपण बोलणार आहोत भारताच्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स म्हणजेच EVM बद्दल. याच्या आत नक्की आहे तरी काय? चला जरा खोलात शिरून बघूया. आपला देश म्हणजे जगातली सगळ्यात मोठे लोकशाही. विचार करा, 93 कोटीपेक्षा जास्त मतदार. मग इतक्या मोठ्या देशात आपलं एक एक मत कसं जपलं जात असेल? हा प्रश्न खरंच खूप मोठा आहे, नाही का? तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की या प्रचंड व्यवस्थेत प्रत्येक मत सुरक्षित कसं राहतं. तर मग सुरुवात करूया थेट एका मताच्या प्रवासापासून. म्हणजे ज्या क्षणी कुणी बटन दाबतं तिथपासून ते मत मोजलं जाईपर्यंत नक्की काय काय घडतं? क्लिक, लाईट आणि स्लिप. चला, हा सगळा प्रवास आपण अगदी स्टेप बाय स्टेप पाहूया. बरं, तर ह्या EVM सिस्टीममध्ये ना मुख्यत्वे तीन भाग असतात. एक म्हणजे बॅलेट युनिट, ज्यावर आपण बटन दाबतो. दुसरं कंट्रोल युनिट, जे सगळी मतं रेकॉर्ड करतं. आणि तिसरं म्हणजे VVPAT, जे आपल्याला आपण कोणाला मतं दिले याची पावती दाखवतं. पण ह्यातली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? ही एक स्टँड अलोन मशीन आहे. म्हणजे काय, तर हिला इंटरनेट, वायफाय, ब्लूटूथ असं काहीही जोडलेलं नसतं, काहीच नाही. आणि म्हणूनच तिला बाहेरून हॅक करणं शक्यच नाही. मतदान करण्याची प्रोसेस तर एकदम सोपी आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या उमेदवाराच्या नावापुढचं निळं बटन दाबायचं, क्लिक, आणि लगेच त्या नावाच्या बाजूला एक लाल दिवा लागतो. बस, हा दिवा लागला म्हणजे तुमचं मत नोंदवलं गेलं याची पक्की खात्री. आता लाल दिवा लागल्यानंतर खरी गंमत सुरू होते. लगेचच बाजूच्या VVPAT मशीनमध्ये एक कागदी स्लिप छापली जाते. त्यावर तुम्ही निवडलेल्या उमेदवाराचं नाव आणि त्यांचं चिन्ह असतं. आणि ही स्लिप बरोबर 7 सेकंद तुम्हाला दिसते. म्हणजे आपलं मत नक्की योग्य ठिकाणी गेलंय की नाही हे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी तपासू शकता.
ते 7 सेकंद झाले की झिप, ती स्लिप आपोआप कापली जाते आणि सरळ खाली एका सीलबंद बॉक्समध्ये पडते. म्हणजे आता तुमच्या मताचा एक पक्का कागदी पुरावा तयार झाला. आणि हे सगळं झाल्यावर कंट्रोल युनिटमधून एक लांब बीप असा आवाज येतो. याचा अर्थ तुमचं मत यशस्वीपणे नोंदवलं गेलं आहे. प्रोसेस पूर्ण.
ठीक आहे, म्हणजे मतदान प्रक्रिया तर अगदी सोपी आणि सरळ आहे. पण प्रश्न हा आहे की ही प्रक्रिया इतकी सुरक्षित कशी? याच्यामागे कोणतं तंत्रज्ञान आहे? चला तर मग आता आपण या डिजिटल किल्ल्याच्या आत डोकावून पाहूया, जो आपल्या मतांचं रक्षण करतो.
EVMच्या सुरक्षेचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा पहारेकरी आहे UDM, म्हणजेच अनधिकृत प्रवेश शोधक मॉड्यूल. सोप्या भाषेत सांगायचं तर हे EVMचं एक प्रकारचं सेल्फ डिस्ट्रक्ट बटन आहे. म्हणजे जर कुणीही मशीनचं महत्त्वाचं कव्हर उघडण्याचा प्रयत्न केला तर हे मॉड्यूल लगेच ॲक्टिव्हेट होतं आणि मशीनला कायमचं निकामी करून टाकतं. खेळ खल्लास. आता दुसरा सुरक्षा स्तर आहे तो सॉफ्टवेअरचा.
बघा, EVM मधला जो प्रोग्रॅम आहे ना, तो एका खास चिपवर टाकला जातो. या चिपला वन टाइम प्रोग्रॅमेबल म्हणतात. म्हणजे काय, तर एकदा का फॅक्टरीमध्ये या चिपवर प्रोग्रॅम टाकला की तो कायमचा लॉक होतो. अगदी दगडावर कोरलेल्या अक्षरांसारखा. त्याला नंतर कुणीही बदलू शकत नाही किंवा त्यात फेरफार करू शकत नाही.
पण नुसतं तंत्रज्ञान असून भागत नाही. या तंत्रज्ञानाला जोड आहे कडक प्रशासकीय नियमांची आणि हाच तर या सुरक्षेचा खरा कणा आहे. निवडणुकीच्या आधी प्रत्येक मशीन राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर तपासली जाते. मग कोणतं मशीन कुठल्या मतदान केंद्रावर जाणार हे दोन वेळा रँडमली ठरवलं जातं, म्हणजे कुणालाच काही अंदाज लावता येत नाही. आणि मतदान झालं की या सगळ्या मशीन्सना एका अभेद्य किल्ल्यासारखं चोख सुरक्षा व्यवस्थेत ठेवलं जातं.
आणि ही सुरक्षा किती कडक असते याचा अंदाज घ्या. ज्या स्ट्रॉंग रूममध्ये मतदान झालेल्या EVM ठेवल्या जातात, तिथे सुरक्षेचे अनेक थर असतात. 24 तास केंद्रीय आणि राज्य सशस्त्र पोलीस दलाचा पहारा असतो. आणि सगळ्यात भारी म्हणजे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी स्वतः CCTVवर दिवस रात्र नजर ठेवून बसू शकतात, म्हणजे पूर्ण पारदर्शकता.
ही सिस्टेम काही काल परवा आलेली नाहीये. गेल्या अनेक दशकांपासून ती कायदा आणि काळाच्या कसोटीवर उतरली आहे. चला, एक नजर टाकूया की या प्रणालीने इतक्या वर्षांमध्ये आपला विश्वास कसा कमवला आहे.
विश्वास बसणार नाही, पण EVMचा प्रवास 40 वर्षांपेक्षा जुना आहे. विचार करा, 1982मध्ये केरळमध्ये पहिल्यांदा वापरली गेली. मग 1988मध्ये तिला कायद्याने मान्यता मिळाली. एक मोठा बदल आला 2013मध्ये, जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर VVPAT जोडण्यात आलं. आणि 2019पासून तर देशातल्या प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक मतासाठी कागदी पावतीची सोय आहे. केवढा मोठा प्रवास आहे हा!
अगदी 1999 सालीच कर्नाटक हायकोर्टाने याबद्दल एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हटली होती. ते म्हणाले होते की हा शोध निसंशयपणे इलेक्ट्रॉनिक आणि संगणक तंत्रज्ञानातील एक मोठी उपलब्धी आणि राष्ट्रीय अभिमान आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच या तंत्रज्ञानावर विश्वास दाखवला गेला होता.
पण जगातल्या इतर देशांच्या तुलनेत भारताची EVM वेगळी कशी आहे? तर बघा, अनेक देशांमध्ये ज्या वोटिंग मशीन्स वापरल्या गेल्या त्या खाजगी कंपन्यांनी बनवलेल्या होत्या आणि त्या नेटवर्कला जोडलेल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेवर अनेकदा प्रश्न उठले. याउलट आपली EVM पूर्णपणे स्टँडअलोन आहे आणि ती सरकारी कंपन्यांनी बनवली आहे. हा खूप मोठा फरक आहे.
आणि या सगळ्यावर शिक्कामोर्तब केलं देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने. अगदी अलीकडे 2019मध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला खात्री आहे की ही प्रणाली अचूक निवडणूक निकाल सुनिश्चित करते. यापेक्षा मोठा विश्वास तो काय असणार?
बरं, हे सगळं झालं तंत्रज्ञान आणि कायद्याबद्दल. पण या सगळ्याचा आपल्यासारख्या सामान्य मतदारासाठी काय अर्थ आहे? लोकशाहीची ही अभेद्य तिजोरी आपल्यासाठी नक्की का आणि किती महत्वाची आहे?
चला, आता हे समजून घेऊया. एक प्रश्न नेहमी विचारला जातो की आपण पुन्हा जुन्या मतपत्रिका पद्धतीकडे का नाही जात? तर त्याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं म्हणजे EVMमुळे शिक्का नीट न लागल्यामुळे मतं वाया जाण्याचा धोका संपला. दुसरं, बूथ कॅप्चरिंग जवळजवळ अशक्य झालंय, कारण मशीन एका मिनिटात चारपेक्षा जास्त मतं घेतच नाही. तिसरं, मतमोजणी खूप जलद आणि बिनचूक होते. आणि हो, पर्यावरणाच्या दृष्टीने विचार केला तर कोट्यावधी कागदांची बचत होते, ते वेगळंच.
आणि VVPAT किती अचूक आहे याचा एक जबरदस्त पुरावा म्हणजे हा आकडा. आत्तापर्यंत VVPAT वापरून 1 अब्ज 13 कोटींपेक्षा जास्त मतं टाकली गेली आहेत. आणि या एवढ्या मतांमध्ये स्लिप जुळत नाहीये अशा अधिकृत तक्रारी किती आल्या असतील? फक्त 25. आणि त्याही तपासल्यावर खोट्या निघाल्या. हा आकडाच या प्रणालीच्या विश्वासार्हतेबद्दल सर्व काही सांगून जातो.
थोडक्यात सांगायचं तर भारताची EVM प्रणाली ही फक्त एक मशीन नाहीये, ती आहे अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि तितक्याच कडक मानवी देखरेखीची एक अभेद्य भिंत. एक अशी तिजोरी जी आपल्या मतांचं रक्षण करते. मग शेवटी प्रश्न हाच उरतो की हे तंत्रज्ञान आणि पारदर्शकतेचं मिश्रण लोकशाहीतल्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीचं, म्हणजेच प्रत्येक मतदाराच्या आवाजाचं रक्षण करण्यासाठी खरंच एक अंतिम सुरक्षा कवच आहे का? यावर विचार करायलाच हवा.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Green Rudraksh Charitable Trustचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.